राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार अण्णासाहेब बनसोडे यांची महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रायगड क्रांतीभूमी पनवेल येथे त्यांचा सत्कार करण्याची संधी सर्वात प्रथम पनवेल महानगरपालिकेचे माजी महापौर जगदीश भाई गायकवाड यांच्या माध्यमातून मिळाली. यावेळी ढोल, ताशा, आतिषबाजी करून अण्णासाहेब बनसोडे व त्यांच्या सर्व लवाजमाचे भाई जगदीश गायकवाड यांच्या घरी जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी विद्याताई मंगल गायकवाड, माजी प्रथम शिक्षण सभापती, पनवेल महानगरपालिका, सौभाग्यवती कविता जगदीश गायकवाड, माजी रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष, सिद्धार्थ अण्णासाहेब बनसोडे, युवा नेते, तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. भाईंच्या कुटुंबातील मंडळी, नातेवाईक, कार्यकर्ते, समाजबंधू आणि मोठ्या प्रमाणात महिला, मुले यांची विशेष उपस्थिती लाभली होती. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली.
भाई, विधान परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची तुम्ही जंगी स्वागत या ठिकाणी आपल्या निवासस्थानी केलेले, काय भावना?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गाडी जेव्हा तळोजाच्या पुढे रोहिंजन गाव आहे, तिथे जेव्हा बंद पडली, तर त्या गाडीला माझे आजोबा गोविंद साहू गायकवाड आणि माझे वडील मंगल गोविंद गायकवाड यांनी धक्का मारून ती गाडी तलोजाला आणली आणि तलोजाला एका मुस्लिम फिटरने ती चालू केली. तो संबंध माझा आणि चळवळीचा आहे. माझी आजी बोंबलाची चटणी आणि तांदळाच्या भाकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा पनवेलला यायचे तेव्हा आपल्या घरून जायची. हा इतिहास जमा नोंद आहे. आणि या इतिहासातच दुग्ध शर्करा योग म्हणजे माझे जवळचे मित्र, वडील बंधू, वडील भाऊ आणि सामाजिक चळवळीमध्ये आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे. आपण जर उदाहरणार्थ पिंपरी चिंचवडमध्ये गेलात तर तीन टर्म आपला माणूस निवडून येत नाही, पण लाखांच्या फरकाने निवडून येणार आहे. हे आपले, तुमचे, माझे, सगळ्यांचे. आज त्यांना उपाध्यक्षपदी विराजमान झाले म्हणून आज कार्यकर्ते नाहीत, तर ते नगरसेवकापासून तर आपला स्वतःचा जो बिझनेस ज्याला म्हणतात की पानटपरीपासून, जसं चायवाला पंतप्रधान झाल्याचा आनंद आहे, तसाच पानवाला आमचा या महाराष्ट्राच्या 2 नंबरच्या हॉट चेअरवर बसल्याचा आनंद आमच्यासारख्या साऱ्या दलितांना, बौद्धांना, इतर बौद्धांना आहे. कारण ही जी चेअर आहे, या चेअरचा जो अभ्यास आपण केला तर महाराष्ट्रात दुसऱ्या नंबरची चेअर आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांना खाली बसावं लागतं आणि अध्यक्ष आणि उपाध्यक्षाला हॉट चेअरवर बसावं लागतं. तिथून न्याय काय द्यायचा आहे, जनतेला न्याय काय मिळाला पाहिजे, या आता अण्णांनी आपल्याला सांगितलं की अण्णासाहेब बनसोडेंचा सर्वसामान्य माणसाचा आता तुम्ही राहणीमान तर तुम्हाला माहिती आहे, एकदम साधं आहे, तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांना आणि जनतेलाही माहिती आहे. परंतु इथे येण्याचा ना पहिला जी वेळ आम्हाला इथं सत्काराची दिली, रायगडची ही क्रांतीभूमी आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती केलेला हा जिल्हा आहे आणि बाबासाहेबांच्या जिल्ह्यात, बाबासाहेबांच्या या भूमीमध्ये आपण इथून गेला तर वणंदला गेला तर रमाईचं गाव आहे आणि आपल्याला या रायगड जिल्ह्यामध्ये किंवा कोकणाची ही सुरुवात आहे, ही रोडपाली आहे, ही पनवेल आहे. आणि इथे येऊन आज आम्हाला खरं म्हणजे अण्णांनी हा त्यांचा रस्त्याला संपूर्ण मुंबई टू पुण्यापर्यंत कार्यक्रमाचे नियोजन आहे. कारण आज समाजाप्रती खूप आनंदाची गोष्ट आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रनिर्मात्यांनी ज्या ज्या स्मारकं असतील, चळवळी असेल किंवा काळाराम मंदिर असेल, भीमा कोरेगाव असेल, 20 मार्च असेल, आता अण्णा बुद्ध पौर्णिमेला बुद्ध गयाला देखील चाललेला आहे. असं पहिला सभापती की जो बुद्ध गयाला जाणारा मला भारतात कोणी दाखवा, एकमेव अण्णासाहेब बनसोडे हे आता परवा लगेच तयारी आहे. म्हणजे जिथं जिथं संकटाच्या ठिकाणी जायचं आहे, महाडला आपण 3 तारखेला चाललेलो आहे, नियोजन कार्यक्रमाचं ठरलेलं आहे. म्हणजे ऐतिहासिक स्थळांना उजाला देण्याचं काम आणि बौद्ध मूर्त्या यांना संरक्षण देण्याचं काम, याचा कायदा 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 नाही महाराष्ट्रात, याचा कायदा की बुद्धी ज्या क्वीज आहेत त्या डॅमेज होऊ नये, त्याच्या पुढे त्यांना डॅमेज केलं जाणार नाही, याचा कायदा अण्णा येत्या हिवाळी अधिवेशनात आणतात. ही आपल्या बौद्धांसाठी आणि सबंध दलितांसाठी एक आनंदाची गोष्ट ठरणार आहे. आपल्या पुढे मुलांच्या बार्टीचा विषय आहे, शिष्यवृत्तीचा विषय आहे. अण्णा तिथं खुर्ची राबवण्यासाठी नाही, तर अण्णा खुर्चीत बसून खुर्चीत कमी आणि जनतेत जास्त जास्त जाणारे अण्णा आहेत. आणि म्हणून अण्णांना पक्षाने देखील, राष्ट्रवादी पक्षाने एवढा मोठा जो पद दिला आहे, अनेकांना बघायचे तुम्हाला जर डावलं नव्हे तर अण्णांच्या वरती अण्णा खरं तर या पदाच्या लायक आहे, म्हणून अण्णांना एवढं मोठं पद मिळालं आहे. पद सहसा कोणाला देत नाही, त्यांचा अभ्यास करावा लागतं. कारण अजितदादांचा तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रात अभ्यासू लीडरमध्येच ते माणसाला अशा ठिकाणी घेऊन जातात. तर अशा पद्धतीने अण्णांनाही चेअर मिळाली आहे. मी राष्ट्रवादीत जायचं की नाही, तर अण्णा माझे बॉस आहेत, आमचे सगळ्यांचेच बॉस अण्णा आहे. त्यामुळे जायचं की नाही तो निर्णय 4 तारखेला घेऊ. 4 तारखेला महाराष्ट्रामध्ये एक चांगला कार्यक्रमाचं आयोजन पुण्यामध्ये आपण करतोय, पिंपरी चिंचवडमध्ये. त्या 4 तारखेला ठरेल आपण जायचं की नाही, ते अण्णांची परवानगी घेऊन आम्ही ते आपण करणार आहोत. आणि 4 तारखेला आजच सांगतो की अण्णांचा वाढदिवस आहे, 55 संपतो ना, 55 संपतो ना, 56 वाढदिवस आहे. 56 गाड्या इथून घेऊन मी त्या काय वाढदिवसाला जाणार आहे.
आणि त्या दिवशी अण्णांनी माझ्या गळ्यात माल घातली तर ती घेणार या चेन आहे, यांना महत्व नाही. अण्णा जी माल घालते त्याला खूप महत्व आहे. अण्णा सरळ आणि साध्या वागणुकीचे अण्णा आहेत. तुम्ही जर आता अध्यक्ष, मी अनेक अध्यक्षांना गेलो, अनेक अध्यक्ष उपाध्यक्ष मंत्र्यांच्या निवडीला गेलेलो आहे, पण मातीवर चालणारा भारतरत्नाच्या मातीचा खरंच अनमोल हिरा म्हणून अण्णांकडे समाज पाहतो. आपल्याला पत्रकारांना एवढंच सांगेल की अण्णा हे सर्वसामान्य आणि सगळ्यांना न्याय देणार आहे. विधानसभेमध्ये आपण विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये ज्या दिवशी अण्णांची निवड मुंबईच्या हाऊसमध्ये झाली, त्या हाऊसमध्ये विरोधी पक्ष जे आहेत त्यांनी अण्णांची स्तुती केली, विरोधी पक्षाच्या लोकांनी. म्हणजे किती मोठा अण्णांचं काम आहे, अण्णांचं कॉर्डिनेट अण्णांचं आहे, अण्णांचं कम्युनिकेशन लोकांशी आहे. आणि अण्णा हे सर्वसामान्यातले अण्णा म्हणजे ते अण्णा नाही, हे अण्णा अन्न देणाऱ्याला अन्न आहे. कोविडच्या काळात अण्णांनी अनेक लोकांवरती जे उपकार केला आणि त्याचाच आशीर्वाद म्हणून अण्णांना आज एवढा मोठा पद झाला. आणि या सीताई मंगल निवासमध्ये जे जे आले, मी एवढा अण्णांना एवढा मोठा नाही, जे जे आले ते ते राजकारणात पुढे गेले आहेत, याचे तुम्ही पत्रकार साक्षीदार आहात. रामदास आठवलेला पहिले इथं आले 13/12/1982ला माझे चुलते माझ्या वडिलांनी त्यांना या गावात आणले. आज रामदास आठवले देशाच्या तख्त्यावर आहेत. मला विश्वास आहे की अण्णा भविष्याच्या काळामध्ये अण्णाकडे सगळ्या समाजाने जाणं गरजेचं राहील. समाजाच्या व्यथा आणि काम करणारा नेता आपल्या समाजात उरलेला नाही. त्यामुळे समाजाचा नेता, समाजाचा उगवता एक महाराष्ट्राच्या क्षितिजावरती लखलखणारा तारा म्हणून अण्णा बनसोडेकडे हा समाज पाहणार आहे. आणि हीच व्याप्ती संबंध महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलात तर भविष्यात आपल्याला दिसून येईल. पक्ष कुठला आहे त्यापेक्षा व्यक्ती कोण आहे हे खूप महत्वाचं असतं. पक्ष येतात जातात, आज पक्ष बदलला जातो, उद्या पक्ष बदलले जातात, परंतु अण्णांनी ज्या वेळेस या पक्षाचा इकडे तिकडे चालला होता, अजितदादांच्या बरोबर पहिली शपथ घेताना जर कोण असतील तर ते अण्णासाहेब होते. आणि म्हणून अण्णा आपला शब्द आम्ही सारे प्रमाण ठेवू आणि आपण या महाराष्ट्राच्या तरुणांचा बराच तो प्रश्न आहे, जखडलेले प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठीच ती व्हीलचेअर आहे, ती चेअर आपल्याला आहे, हॉट चेअर आहे आणि त्या चेअरचा उपयोग अण्णा आपल्या समाजासाठी करतील याची मला 100% खात्री आणि मी अण्णाच्या वतीने ग्वाही देतो.
काही बघायला गेलं तर ज्या भारतामध्ये किंवा जगभरामध्ये बोधगया मुक्ती आंदोलन चालू आहे, याकडे कशा प्रकारे पाहता?
येत्या आता बघा, अति कामोठ्या आधी आंदोलनात आता मी थोड्या वेळात जॉईन होणार आहे, परंतु आपल्याला सांगतो की बौद्धगया बुद्धविहार मुक्तीसाठी अण्णा येत्या 12 तारखेला बौद्ध पौर्णिमेला आम्ही तिथे आहोत. मी अण्णांच्या सोबत आहे, बौद्ध गयाला आहेत. तिथल्या मुख्यमंत्र्यांना, कारण कायदा चेंज करायला सभागृह करतो, व्यक्ती करत नाही, त्यामुळे अण्णा त्यांची भेट घेणार आहे. तशा पद्धतीचा आपला प्रोटोकॉल जे आहे तिथे जाणार आहे. त्याच्यासाठी अण्णा 99% 9 पॉईंट प्रयत्न करतील आणि त्यांची ती भूमिका आहे. बौद्धगया बुद्ध विहार मुक्ती जवळजवळ 44 वर्ष तो लढा, ओरिजिनल 44 वर्ष लढा चालू आहे. त्या लढा जसा राम मंदिराचा लढा 40 वर्ष चालला, त्या राम मंदिराला मुक्ती मिळाली. 44 वर्ष बुद्धगयाचा लढा आहे, त्याला देखील मुक्ती मिळवतील. त्याच्यामध्ये अण्णांचा खारीचा वाटा असेल यातील मात्र शंका नाही.
पाहायला गेलं तर तुम्ही काही दिवसापूर्वी आवाहन केलं होतं की बुद्धांची जयंती बोधगया येथे साजरी करा, याकडे काय काय?
आता आम्ही तर बुद्ध जयंती साजरा करायला चाललोय. जे जे खरंच बुद्धिस्ट आहेत, नुसते मोर्चे काढून निवेदन होऊन बुद्धिस्ट म्हणत नाही, जो बौद्ध गयाला येईल तोच खरा बौद्ध आहे. तुमच्या माध्यमातून मी आता सांगतो. धन्यवाद.
खरं तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा उपाध्यक्षपदी माझी कालच निवडणूक झाली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आणि माझे मार्गदर्शक माझे नेते अजितदादा पवार यांनी काल एक मागासवर्गीय घरातील, सर्वसामान्य घरातील, एक नवबौद्ध घरातील जन्मलेल्या मुलाला एवढ्या मोठ्या पदावरती काल त्यांनी मला विराजमान केलं. खरं तर सर्वप्रथम मी युतीच्या सर्व नेत्यांना मनापासून धन्यवाद देतो. वास्तविक बघितलं तर गेली 2 दिवस मी मुंबईमध्येच राहायला होतो आणि आज जगदीशभाई आणि त्यांच्या कुटुंबानी, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मित्रांनी आजचा हा जो माझा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला. खरं तर माझ्या आयुष्यातील जसं की मला उपाध्यक्षपद मिळालेले, त्याच दृष्टिकोनातून उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर जर पहिला सत्कार कोणी केला असेल तर जगदीशभाई आणि त्यांच्या कुटुंबांनी केला असेल. हेही तितकेच आनंद आणि महत्त्वाचे आहे की हा जो आजचा सोहळा आहे हा माझ्या लक्षात आणि माझ्या आयुष्यात पहिला उपाध्यक्षपदाचा सोहळा असणार आहे.
अनेक स्पर्धकांना डावलून आपली वर्णी लागलेली आहे. काय सांगाल, कशा प्रकारचे इतरांना अपेक्षा होती परंतु त्यांच्यावरती मात करत आपण या ठिकाणी विराजमान झालात, कशा प्रकारचे?
बघा, या ठिकाणी तुम्ही पत्रकार, मीडिया मित्रांनो, खरं बघितलं तर पिंपरी विधानसभा मतदारसंघातून मी तिसऱ्यांदा आमदार म्हणून राहिलेलो. तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आदरणीय मी दादासोबत एकनिष्ठ आणि कट्टर म्हणून त्यांचा कार्यकर्ता म्हणून गेली 20 वर्षापासून काम करतो. वास्तविक बघितलं तर ही माझी तिसरी टर्म आहे. ह्या तिसऱ्या टर्ममध्ये मला पहिल्यांदाच त्यांच्या वतीने हा जो सन्मान भेटलेला आहे, खरं तर त्यांच्या वतीनेच भेटलेला आहे.
आजच्या कार्यक्रमात जनतेला काय आश्वासित करा?
नाही, जनतेला माझं सांगण्याचं एकच विनंती आहे की युतीच्या राज्यामध्ये या सर्व थोर नेत्यांनी एक मागासवर्गीयामधील सर्वसामान्य कार्यकर्त्याला नवबौद्धाला आज एवढं मोठं पद दिलेलं आहे. खरं तर या पदाची तसं बघितलं तर आपण हे मोठं पद आहे. या पदाच्या मार्फत महाराष्ट्रातील जनतेच्या, दीनदलितांच्या, गरिबांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम माझ्यातर्फे होणार आहे.
रायगड जिल्ह्यातील बहुजन चळवळीतील एक अग्रेसर नेता म्हणून भाई जगदीश गायकवाड यांना जिल्ह्यात ओळख आहे. तर आपण आपल्या या पदावर आज विराजमान झाला, आपण जगदीशभाईंकडे कुठल्या नजरेने आपण पाहाल?
मी तुमच्या सर्वांच्या समोर इतकंच सांगू शकतो की जगदीशभाईच्या सोबत मी आहे, जगदीशभाईच्या पाठीशी मी आहे, जगदीशभाईच्या कुटुंबाच्या पाठीशी मी आहे, जगदीशभाईच्या कार्यकर्त्यासोबत मी आहे. गेली माझ्यापेक्षाही सिनियर म्हणून जगदीशभाईंनी महाराष्ट्रामध्ये दलित चळवळीमध्ये काम केलेले आहे. माझ्यापेक्षा ते त्यांचा अनुभव जास्त आहे. नक्कीच मी त्यांच्यासोबत किंवा ते माझ्यासोबत राहिला तर महाराष्ट्राला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलेले त्या कार्याच्या वाटेवर पावलावर पाऊल टाकण्याचं जगदीशभाई, त्यांचे सर्व कुटुंब, त्यांचे सर्व सहकारी यांना घेऊन मी काम करणार आहे.
होतोय तर हा सगळा सोहळा जगदीशभाईला राष्ट्रवादी घेण्याचे संकेत दाखवतात का?
आज तरी मी आणि जगदीशभाई मित्र आहे. मी मगाशीच बोलत असताना जगदीशभाई सोबत मी कायम राहणार आहे. शेवटी तुम्ही जो आत्ता प्रश्न विचारलेला तो प्रश्न मित्र म्हणून मी जगदीशभाईंना विनंती करू शकतो की तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले तर नक्कीच तुमचा मान सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रायगड जिल्ह्यामध्ये ताकद वाढेल.